गरमागरम तर्रीदार मिसळ तयार आहे. आता बघूया कसं झालं ते. एंड लिहून येते इथे, म्हणजे झालं. आणि आपले पाव असे दिसतात. लादी पाव रेडी. आपला मिसळीचा कट, तर्री बिर्री एकदम शिस्तीत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालचा video तुम्ही सगळ्यांनी बघितलाच असेल आणि त्याच्यावरती तुम्ही सगळ्यांनी खूप छान कमेंट्स केल्या. तर सगळ्यात आधी एवढ्या छान छान कमेंट्स केल्याबद्दल thank you. आणि आजचं वेदर कसं आहे माहिती आहे का? मी दाखवते ॲक्च्युली सांगण्यापेक्षा. तर हे बघा, हे सगळे असे काळे ढग आहेत आणि थोडंसं ब्लू स्काय आहे मध्ये मध्ये, जास्त नाही अजिबात. तर काय होतंय की सारखं ऊन येतंय जातंय येतंय जातंय असं होतंय आणि वारं तर थंडच आहे, कारण की जेव्हा असं एकदम सनी डे नसतो ना तर वेदर थंडच होऊन जातं. पण त्यामुळं माझ्या ज्या ह्या कैऱ्या आहेत ज्या मी इथे ठेवल्या आहेत वाळवायला, तर त्या काही वाळतच नाही आहेत आणि थोड्याफार आम्ही कालच खाल्लेल्या आहेत, त्यामुळे जराशा कमी दिसत असतील. पण असं कडक ऊन पाहिजे असं काही पण वाळवणीचा पदार्थ वगैरे करायचा असेल तर. तर ऊन तर नाही आहे, पण तरी पण मी ठेवलं आहे, मध्ये मध्ये येत आहे, तर मी म्हटलं थोडंफार तरी ॲटलिस्ट होऊन जाईल. आणि आता मी चाललेली आहे बाहेर, कारण की आज मला एक छानशी रेसिपी बनवायची आहे. ॲक्च्युली मला बनवायची आहे मिसळ आणि म्हटलं की यावेळेस मिसळसाठी जो पाव लागतो, मिसळ पावचा पाव, तो मी घरीच बनवते. बरेचदा बनवते मी पाव. ह्याच्या आधी मी त्याची रेसिपीसुद्धा तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केली आहे की मी पाव कसा बनवते घरी. ओव्हनमध्ये पण बनवता येतो किंवा एअर फ्रायरमध्ये पण बनवता येतो, पण मी आज एअर फ्रायरमध्ये बनवणार आहे कारण की ते थोडंसं सोपं आहे आणि त्याच्यासाठी काही सामान लागणार आहे. ॲक्च्युली पावचं सामान नाही, जनरलच घरामध्ये काही सामान लागणार आहे. तर आता म्हटलं की पटकन बाहेर जाऊन ते सगळं सामान मी घेऊन येते आणि जवळच्याच दुकानात जाईन, फार नाही आणणार, जेवढं अगदी गरजेचं आहे तेवढंच घेऊन येईन. आणि मग जेव्हा सुट्टीच्या दिवशी वगैरे जाऊन मग सगळे इंडियन स्टोअरमध्ये ग्रोसरी करू आम्ही. तर असं प्लॅनिंग आहे. आवरून झालं आहे माझं ऑलमोस्ट आणि बाहेरच पडत होते गाडीची किल्ली. जॅकेट घालते कारण की थंडी आहे बाहेर भरपूर. पिशवी घेते आणि मग आपण निघूया. इथे येऊन पोहोचले मी आणि ही बॅग दाखवायची होती ॲक्च्युली तुम्हाला. एवढी क्यूट बॅग आहे, म्हटलं लहान ग्रोसरी वगैरे आणायची असेल तर खूप क्यूट आहे. आणि ऑनलाईन मला दिसली होती तर ऑर्डर केली. इथे ना एक वेबसाईट आहे टीमू नावाची, तर मला माहिती नाही की भारतात पण त्याच्यावरनं प्रॉडक्ट्स डिलिव्हर होतात का नाहीत, पण america मध्ये भरपूर फेमस आहे. खूप लोक तिथून ऑर्डर करतात वेगवेगळ्या वस्तू आणि अशा क्यूट गोष्टी असतात तिथे आणि प्राईस पण एकदम रिझनेबल असते. तर म्हणून मग मी पण तिथून काय काय अशा छोट्या छोट्या वस्तू ऑर्डर करत असते. तर चला ग्रोसरी घेते.
सगळं सामान मी घेऊन आले आणि ॲक्च्युली महत्त्वाचं होतं की मला अंडे नव्हते घरामध्ये, ते एक होतं, आणि कांदे बिलकुलच संपले होते, तर कांदे पण आणायचे होते. दोन एकदम महत्त्वाचं होतं. पण मग मी म्हटलं दुकानात चाललीच आहे तर थोड्याफार अजून वस्तू घेऊनच येते. सो दूध वगैरे ते पण सगळं घेऊन आले. आणि आता म्हटलं पहिल्यांदा ब्रेड बनवायला स्टार्ट करूया हँडवॉश करून, कारण की त्याची जी प्रोसेस आहे ती बऱ्यापैकी मोठी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळं मळावं वगैरे लागतं 10-15 मिनटं, आणि त्यानंतर ते परत तसंच 1 तास ठेवावं पण लागेल सेट होण्यासाठी वगैरे. म्हणजे तो जो डो आहे तो राईज होतो, तर ते होण्यासाठी परत ठेवावं लागेल ते पीठ. तर म्हटलं पटकन स्टार्ट करते. आणि ना ह्याची ब्रेडची जी रेसिपी आहे ना, तर ती सगळी मी आधी शेअर केली आहे, त्यामुळं परत शेअर करत नाही. सगळ्यात आधी मला 1 कप मिल्क घ्यायचं. ओके, तर आपल्याला 1 कप दूध घ्यायचं आहे, ते थोडंसं वॉर्म करायचं आहे मायक्रोवेव्हमध्ये आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे हे इन्स्टंट यीस्ट. तर मी हे आणून ठेवते नेहमी, असतातच घरामध्ये आणि एका वेळेस सगळं लागत नाही, थोडंसं लागतं. तर जे मेजरमेंट्स आहेत ना ते सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन, सो तिकडून तुम्ही बघू शकाल. आणि रेसिपी तर ह्याच्या आधी मी शेअर केलेलीच आहे, त्यामुळं ती पण तुम्ही डायरेक्ट तो व्हिडिओसुद्धा सर्च करू शकता रेसिपीचा. पण हे जे आहे ते अंडं यूज करून आहे, सो काही काही जण जे व्हेजिटेरियन असतात तर ते ही रेसिपी फॉलो नाही करू शकत, कारण की ह्याच्यामध्ये एक अंडं पण वापरायचं आहे. दूध थोडंसं मी वॉर्म केलेलं आहे आणि आपल्याला आता 2 टीस्पून यीस्ट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सो हे 1 टीस्पून आणि हे आहे 2 टीस्पून. आणि ह्याला आता क्लिप लावून ठेवून देणार मी, परत यूज करून टाकायचा, पण लवकरात लवकर यूज करायचा, नाहीतर मग ते यीस्ट एवढं चांगलं राहत नाही. आणि असंच आता हे साईडला थोड्या वेळ ठेवून द्यायचं, म्हणजे थोडेसे त्याला बबल्स येतात, यीस्ट ॲक्टिवेट होतं. तसं तर ते इन्स्टंट यीस्ट आहे, सो त्याला काही फार वेळ द्यायला लागत नाही, पण जर वेळ असेल आपल्याकडे तर साईडला ठेवून द्यायचं. साखर, सॉल्ट. 5-6 मिनटं झालेत तर हे जे मिल्क आहे ते आता ह्याच्यामध्ये ॲड करते मी. हे सगळं छान मस्त एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे ॲड करते आता मी 1/4 कप ऑफ ऑइल. आता ह्याच्यामध्ये ॲड करते 3 कप मैदा. सो हा पहिला कप आहे आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दुसरे पण पिठं यूज करू शकता, पण मला असं वाटतं या रेसिपीमध्ये मैदाच आहे, सो म्हणून मग मी मैदाच यूज करते. आणि ही रेसिपी फुलप्रूफ पण आहे, म्हणजे मागच्या वेळेस जेव्हा बनवलेली तेव्हा एकदम व्यवस्थित झालेली सुद्धा, सो म्हणून मग मी जास्त चेंजेस करत नाही आहे. आणि हे 3 कप, सो 3 कप मैदा ॲड केला आणि आता हे सगळं आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं. आता सगळ्यात मेन काम म्हणजे की आपल्याला तो जो डो आहे तो पूर्ण मळून घ्यायचा आहे आणि पूर्ण 10 ते 15 मिनटं असा जेवढं पॉसिबल होईल तेवढं, मिनिमम 10 मिनिट्स तरी तुम्हाला ते सगळा डो जो आहे तो मळून घ्यायचा आहे.
तर मी म्हणलं की लास्ट टाइम ना माझ्याकडे एक वुडन प्लॅटफॉर्म होता, तर त्याच्यावरती मी केलेलं, पण आता तो नाही आहे वुडन प्लॅटफॉर्म. आणि म्हणलं की डायरेक्ट ह्याच्यावरतीच करते, काउंटर टॉपवरती. आता सगळं क्लीन करून घेतलं काउंटर टॉप. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि सगळं पसरून घेते थोडं तेल, म्हणजे डो चिकटायला नको खाली. आपण जे पीठ एकत्र केलेलं आहे ना, तर ते एक ह्याच्यावरती टाकून घ्यायचं. आणि आता मळून घ्यायचं आहे सगळं 10 मिनटं. तर मी काय करणार आहे की टायमरच लावणार आहे. Okay Google, set an alarm. Okay, तर अलार्म सेट झालेला आहे आणि आता आपल्याला तेवढ्या वेळ पूर्ण मळून घ्यायचं आहे, जसं मी बोलले. आणि मध्ये मध्ये जर का तुम्हाला वाटलं की डो खाली चिकटतोय तर तुम्ही तेल थोडं थोडं ॲड करू शकता. हे जे स्क्रेपर आहे ते पण यूज करू शकता आणि सगळा डो एकत्र करू शकता, सगळं पीठ असं. तर आता मी ते 15 मिनटं हा असा गोळा मळलेला आहे आणि असा छान एकसारखा करून घेतलेला आहे. आणि हा जो गोळा आहे हा ह्याच्यामध्ये ठेवायचा. सो असं झालेला आहे गोळा. आणि आता तुम्ही बघताच आहात एवढ्या मोठ्या बाउलमध्ये छोटासा गोळा आहे, पण आता 1 तासानंतर हा पूर्ण फुगेल आणि छान मोठा होईल. मग पुढची रेसिपी परत शेअर करेनच मी तुमच्याबरोबर. आणि जसं मी म्हटलं की आज बनवणार आहे मिसळ पाव. तर मटकी पण भिजत घातलीच होती, तो मसाला भाजून घेते आणि त्यानंतर मिसळसुद्धा फोडणीला टाकेन. रेसिपी काय सगळ्यांना माहीतच असते मिसळची, त्यामुळे ती इथं पटापट करून टाकेन. <clears throat> Side by side मी मिसळीसाठीचा मसाला जो आहे तो वाटणाची तयारी करते आणि कांदा मस्त गॅसवरती भाजून घेतलेला आहे. काळ्या मसाल्याची मिसळ बनवते मी. कांदा जेव्हा आपण भाजून घेतो असा तर खूप मस्त टेस्ट येते एकदम. म्हणून मग आज वेळ पण आहे माझ्याकडे, आधीच जराशी मी सुरुवात पण केली आहे, तर म्हणलं की असं करूया. आता हा कांदा जो आहे तो सगळा सोलून घेते आणि मिक्सरला वाटण काढून घेते.
मिसळ तर रेडी झालेली आहे, दाखवते थोड्या वेळात. पण हा जो डो मी इथे राईस व्हायसाठी ठेवला होता, तर तुम्ही बघू शकता केवढा मस्त राईस झालेला आहे. आणि 1 तास मिनिमम ठेवायचा, पण त्याच्यापेक्षा जास्त ठेवता आला तर वेल अँड गुड. तर ऑब्व्हियसली माझं मी म्हणजे मिसळ वगैरे करत होते, मुलं घरी आले शाळेतून, तर मला तर थोडासा वेळ लागलाच आहे. त्यामुळं मी म्हणेन की मी 2.5 तास असं ठेवला होता. आणि हे बघा आता डो राईस झाला ते तुम्हाला कळेल, मस्त राईस झाला एकदम. तर आता आपल्याला काय करायचं आहे की हा जो डो आहे तो इथे घ्यायचा आहे आणि हे पीठ जे आहे ते जास्त डिस्टर्ब करायचं नाही, कारण की ऑलरेडी त्याच्यामध्ये एअर पॉकेट्स तयार झालेले असतात. सो जास्त डिस्टर्ब केलं तर मग फुगत नाही मग ब्रेड. हा जो डो आहे त्याचे आपल्याला इक्वल पार्ट्स करून घ्यायचे आहेत. सो पहिले तर मधून कट करून घेते, असं बन शेपमध्ये आपल्याला बनवायचे गोळे. सगळे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. मला जसं जेवढे एकसारखे बनवता येईल तेवढे एकसारखे बनवलेत. आणि आता आपल्याला हे एअर फ्रायरमध्ये ठेवून घ्यायचेत. एअर फ्रायरमध्ये ना खाली थोडंसं तेल लावायचं किंवा मग स्प्रे करू शकता. सगळे तर माझे म्हणजे एकाच वेळेस होणार नाही आहेत ब्रेड, सो 2 बॅचमध्ये करावे लागतील. 2च राहिलेत ॲक्च्युली शिल्लक, 2साठी परत करावं लागेल. सो आता हे जे ब्रेड आहेत ते मी थोडा वेळ म्हणजे एक 15 ते 20 मिनटं असेच ठेवायचे आणि मग त्याच्यानंतर एअर फ्रायर स्टार्ट करायचे. सो मी असेच ठेवून देणार आहे, चालू नाही करणार एअर फ्रायर. 260 फॅरनाईटवरती मी 15 मिनटापेक्षा पण जास्त ठेवलं. ॲक्च्युली पहिल्यांदा 14 मिनटं ठेवलं आणि त्यानंतर अजून 4 मिनटं ठेवलं होतं, कारण की तेवढा कलर चांगला आला नव्हता. सो आता बघूया कसं झालं ते. एंड लिहून येतं इथे, म्हणजे झालं. आणि आपले पाव असे दिसतात, लादी पाव भारी दिसतात एकदम,
जबरदस्त.
छान झालेत ना, गरम आहे.
हो.
<laughs> असे दिसतात लादी पाव रेडी, घरच्या घरी.
लादी पाव रेडी. जबरदस्त.
मेहनत खूप आहे मी म्हणेन, कारण की मी दुपारीच करायला स्टार्ट केलेलं आणि आता संध्याकाळी जेवायच्या वेळेस सगळ्या गोष्टी झाल्यात. पण वर्थ it असणार, कारण की सगळं होममेड आणि फ्रॉम स्क्रॅच. आणि मिसळ पण दाखवते कट कसा आहे ते, हे बघा, हा आहे आपला मिसळीचा कट.
जबरदस्त.
तर्री बिर्री एकदम शिस्तीत.
पण बघूया आता मी वाढते, सगळी तयारी ते करून ठेवलेली आहे. फरसाण हा जो मिळाला तोच मी घेतलेला आहे. कांदा, कोथिंबीर, लिंबू ते सगळं ठेवलेलं आहे. आणि कसं मिसळीमध्ये काय काय लोक बटाटा ॲड करतात, थोडेसे पोहे ॲड करतात, म्हणजे प्रत्येकाच्या काय म्हणूया आवडीनुसार आणि त्या त्या गावाच्या पद्धतीनुसार आपण मिसळ खातो. तर सुश्रुत म्हणे की बटाटा पाहिजे, म्हणून मग मी आत्ता बटाटा जस्ट इन्स्टापॉटमध्ये लावलाय. आता होऊन जाणार एक 5-10 मिनिटात आणि मग आम्ही जेवायला बसू. तोपर्यंत मला हे दोन जे ब्रेड आहेत, I mean पाव, <laughs> तर ते लावायचे आहेत, कारण की ते त्याच्यात मावत नव्हते. शपथ काय झालाय पाव, एकदम खूपच हलका.
एकदम हलके वाटतात मला.
आणि हे बघा ना ब्रेड बघा,
जबरदस्त, आतून एकदम एरी.
थोडंसं खाली ते चिकटले, कारण की काय की आपलं हे जे हे एअर फ्रायर आहे ना, ते अशी हिला अशी एक सलग जाळी नाही आहे, थोडं डिझाईन ते जरा हे आहे, त्यामुळं जरासं चिकटतंय. मला तर राहत नाही आहे, मी टेस्ट करते.
जबरदस्त.
मेहनत का फल. <laughs> भारी झालं. इथे आहेत आपले गरमागरम पाव आणि एक तोडून दाखवू का?
हम्म. एकदम एरी आहेत.
मस्त आहेत एकदम.
जाळी छान आली आहे.
थोडे अजून थंड झाले ना की अजून बेस्ट. गरमागरम तर्रीदार मिसळ तयार आहे आणि आपले पाव पण एकदम भारी दिसतात. सो अशी आहे आजची आपली प्लेट, झणझणीत मिसळ आणि लादी पाव. तर प्रत्येक ठिकाणी वेगळं वेगळं असतं, कुठे कुठे ब्रेड खातात मिसळीसोबत, कुठे कुठे पाव खातात. तर नेहमी आम्ही ब्रेडच आणतो विकत, जो कुठला मिळतो मार्केटमध्ये, पण आज मी आवर्जून लादी पाव बनवलेला आहे. सो मी टेस्ट करते आता आणि तुम्हाला सांगते कसं झालं आहे. हे बघा, ब्रेड, घरी केलेला ब्रेड काय वेगळाच असतो ना.
अं,
एवढा फ्रिक्वेंटली आपल्याला करायला जमत नाही, कारण की खूप मोठी प्रोसेस आहे, पण जेव्हा केव्हा करतो ना तेव्हा एक समाधान. चलो तुम्ही खाऊन बघाच.
जबरदस्त.
मिसळ म्हणजे काय झाली आहे, खूप भारी,
फ्लेवर झटका.
अमेझिंग मिसळ. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते, कारण की आता आम्हाला मस्त मिसळपाव एन्जॉय करायचा आहे.
हम्म.
ठसका. तुम्ही सगळे सुद्धा या मिसळपाव खायला. आणि आजचा video जर तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला सोमवारी सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
मिसळ अमेझिंग. या चेतन.
चला.